नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आजचा बनव व्हिडिओ बनवण्याचा विषय म्हणजे मी ऑनलाईन करुंगली माला मागवलेली आहे, ती तुम्हाला दाखवायची आहे. चल चला चला बघूया कशी आहे ती मला. तर ही पहा, ही ऑनलाईन आलेली पार्सल आहे. ही आपण खोलून बघूया. हे बघा, डब्ल्यू डब्ल्यू डॉट अथिया लाईफ डॉट कॉमवरून ही मागवलेली आहे. तर बघूया ती माला ओरिजिनल आहे की फेक आहे, ते सुद्धा आपण चेक करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर बघा, तर आपली जी पार्सल मागवली होती ती आलेली आहे. चला बघा, ही बघा, ही पार्सल आहे ती मागवली आणि यात आपली माला आहे. तर तुम्हाला मी आता ही खोलून दाखवते. पॅकिंग पाहू शकता. हे बघा, या बॉक्समध्ये आहे, छोट्या बॉक्समध्ये. खरोखर याच्यात माला आहे, म्हणजे पार्सल मागवलं होतं ते माला आहे याच्यात. हे बघा, ही माला आलेली आहे, ही माळ आहे. सोबत काय काय आले ते पण बघूया. काहीच नाही आहे सोबत, फक्त हे हे काय आहे बघूया. आणि त्यांचं ते व्हिजिटिंग कार्ड आहे बघा, thank you म्हणून. याच्यात हे विभूती आलेली आहे त्यांची, जे साऊथमध्ये साऊथ इंडियन लोक वापरतात जास्त, ती विभूती आलेली आहे. आणि यांच्या कार्डवर इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे बघा, त्याच्यात त्यांनी thank you लिहिलेलं आहे, त्यांचा नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, आणि त्यांचे इंस्टाग्राम I D दिलेले आहेत आणि वेबसाईट दिलेली आहे. हे बघा, आणि पाठीमागे योगासनं दिलेले आहेत, जे आपण बारा आसनी योगासनं करतो ना ते दिलेले आहेत. तर आता आपण ही जी माळ आलेली आहे आपल्याकडे ती आपण चेक करूया. तर आता आपण ही माला चेक करणार आहोत, ओरिजिनल आहे की फेक आहे. त्याच्यासाठी आपण इथे पाणी आणलेलं आहे आणि त्या पाण्यावर आपण ठेवणार आहोत. जर आत बुडाली तर ती ओरिजिनल आहे आणि तरंगली तर ती डुप्लिकेट आहे. तरंगली तर का, जर प्लास्टिकची माळ आहे ते डुप्लिकेट, ती तरंगते. तर आपण ही चेक करूया. चला, हे बघा, मी ठेवलं इथं पाण्यात आणि आत गेलं आहे पूर्ण माला. हे बघा, पूर्ण आत गेलं आहे, म्हणजे ती माला आपल्याला ओरिजिनल मिळालेली आहे. आता ती कुठून आणली, कुठे भेटली, कोणत्या साईडवर भेटली ते तुम्हाला डिटेल देतो. चला. तर ही माला जी मी मागवली आहे ते बघा या साईटवर आहे. हे बघा, W W dot Athiya life dot com या साईटवरून. आणि त्यांचं इंस्टाग्राम I D आहे गोकुल योग, आथी योग आणि आथी लाईफ, आणि त्यांचा फोन नंबर आहे हे बघा. तर हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि ह्यांच्या साईटवर जाऊन तुम्ही माळा घेऊ शकता. जर ओरिजिनल माला पाहिजे असेल, कोणाला करुंगली माला घालायची इच्छा असेल तर हे साईटवरून तुम्ही मागवू शकता.